चिरून आणि वाफवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी हे वाटीमध्ये बेसन, थोडं तांदळाचं पीठ आणि थोडं तिखट, हळद, ओवा, मीठ, थोडा खायचा सोडा आणि आलं लसूण कोथिंबीर पेस्ट आणि चवीला थोडी साखर, एवढं साहित्य घेतलेलं आहे. कटोरं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी बेसन घालते, तांदळाचं पीठ, याच्याने थोडे कुरकुरीत होतात, तिखट, हळद, ओवा, मीठ, खायचा थोडा चिमूटभर सोडा आणि चवीपुरती चवीला थोडी किंचित साखर आणि ही आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट. आता मी याला भिजवून घेते. आता याला मी भिजवून घेते. सारखं छान याच्या गुठळ्या वगैरे काढून घ्यायच्या, छान मॅश करायचं. आता हे बेसन छान भिजून झालेलं आहे. आता हे छान भिजवलेलं आहे. आता गॅस पेटवते. मी गॅस पेटवते आणि कढईमध्ये आधीच तेल टाकून ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये थोडंसं गरम तेल घालते. याच्यात थोडंसं कढईतलं गरम तेल घातलं बेसनामध्ये. त्यामध्ये मी हे कोबीचे फुलं टाकते. आता हे कोबीचे फुलं टाकले याच्यामध्ये. आता मी याचे भजे टाकते. आता मी यामध्ये बेसनात हे कोबीचे फुलं मिळवलेले आहे. आता त्याचे मी भजे सोडते.
आता हे कोबीचे भजे छान फुगलेले आहे. आपल्याला जर कोणी आपल्याकडे पाहुणे आले, जर त्याला कांदे भ भजे आवडत नसले किंवा कोणी लसण कांदाही खात नाही, त्याच्यासाठी हे फुलकोबीचे भजे छान वाटतात. नाही आवडत कोणाकोणाला कांदा लसूण, म्हणून माझे हे कोबी भजे जर आवडले असेल तुम्हाला तर माझ्या Gramin channel ला सबस्क्राईब करा. हे माझे आता कोबी भजे झालेले आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला धन्यवाद द्या.